नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत चार दिवसांनी या चार राशींना झटका, हैराण करणार साडेसाती, तीस वर्षांनी शनी होणार वक्री, नोकरी, संपत्ती आणि होईल आरोग्याची हानी. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह एका निश्चित कालावधीनंतर वक्री आणि मार्गी होतात. त्याचा प्रभाव मानवी जीवनावर, देशासह जगावर दिसतो. कर्मफळ देणारा देव म्हणजे शनिदेव तेरा जुलै रोजी वक्री होणार आहे. वक्री झाल्यामुळे शनिदेव काही राशींना त्रासदायक ठरू शकतात. काही राशींवर शनीची साडेसाती आणि ढय्याचा अशुभ प्रभाव सुरू होईल. त्यामुळे या राशींना थोडी सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे, कारण या काळात त्यांना जगाची आणि माणसांची चांगली प्रचिती येईल. त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो आणि धनहानी देखील होऊ शकते. या राशींवर साडेसातीचा अशुभ प्रभाव. ज्योतिष पंचांगानुसार तेरा जुलै पासून मेष राशीच्या लोकांना साडेसातीचा सामना करावा लागू शकतो. त्यांचे आयुष्य कष्टमय असेल. तर मीन राशीवर दुसरा टप्पा, कुंभ राशीवर तिसरा आणि अंतिम टप्पा असेल. या काळात या तीनही राशींना जीवनातील कडूगोड अनुभव येतील. या राशींना साडेसातीचा प्रतिकूल परिणाम देखील दिसून येणार आहे. या राशींच्या जातकांना नोकरी आणि व्यापारात अडचणींचा सामना करावा लागेल. या काळात पैशांचे व्यवहार करताना जपून करावे. या काळात उत्पन्नावर देखील परिणाम होऊ शकतो. कार्यस्थळी नोकरदारांना सबुरीचा सल्ला या काळात ग्रह देत आहेत. वाहन चालवताना देखील काळजीपूर्वक चालवण्याची गरज आहे. या राशींवर ढय्याचा प्रभाव, आयुष्य होईल खडतर. शनिदेवाच्या उलट्या चालीमुळे धनु आणि सिंह राशींवर ढय्याचा प्रभाव या काळात दिसून येईल. त्यांचे आयुष्य कष्टमय होईल. या लोकांचे आरोग्य देखील खराब होऊ शकते. त्यांना एखादी जुनी व्याधी सतावू शकते. या व्यक्ती मानसिक ताणतणावात देखील असू शकतात. या काळात गुंतवणूक सल्ल्याने आणि काळजीपूर्वकच करावी. आरोग्याची देखील काळजी घ्यावी. नाहक कोणाशी वाद देखील घालू नये. शनी, हनुमान या देवतांची आराधना करणे, नामजप करणे या काळात फायदेशीर राहू शकते. मनाच्या शांतीसाठी ध्यानधारणा देखील या काळात उपयोगी राहू शकते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.